shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. रस्ता अपघातात जखमी झालेल्या तरुणीस उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी औषधोपचारापूर्वीच तरुणी मयत झाल्याचं घोषित केलंय. सुप्रीता अण्णासाहेब भालेराव असे मयत झालेल्या तरुणीचे नाव आहे व या प्रकरणी M I D C police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी सात वाजताच्या सुमारास घडली. भावाला मारहाण होत असताना मध्ये गेलेल्या तरुणासह त्याच्या पत्नीला दोघांनी मारहाण केल्याची घटना शनिवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास तारकपूर परिसरातील शांतीपूर बार्शी कॉलनी येथे घडली. या प्रकरणी अरविंद राजेंद्र हिवाळे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. बंटी पाटेकर व भावड्या पाटेकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. चेक बाउन्सची केस टाळण्यासाठी दाखल केलेल्या मनाई हुकुमाचा अर्ज न्यायालयाने फेटाळला आहे. तर नगर न्यायालयातील विशेष दिवाणी दावा बारा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या तडजोडीप्रमाणे ताहेर सिराजुद्दीन पटेल यांनी फारुख हबीब शेख आणि अल्ताफ ताजुद्दीन इनामदार यांना रक्कम ऐंशी लाख रुपये देण्याचे मान्य केले होते. या रकमेपोटी धनादेश वटला नसताना चेक बाउन्सची केस टाळण्यासाठी पटेल यांनी चेकचा गैरवापर होऊ नये यासाठी दाखल केलेला मनाई हुकुमाचा अर्ज न्यायालयाने फेटाळला आहे. नगर येथील बारावे सहदिवानी न्यायाधीश यांच्या न्यायालयात विशेष दिवाणी दावा दाखल झालाय. दारू पिऊन आरडाओरडा करून सार्वजनिक शांतता भंग करणाऱ्या दारोड्याला भिंगार कॅम्प पोलिसांनी चांगलाच दणका दिलाय. त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करत कारवाई केली आहे. महेंद्र जास काळे असे त्याचे नाव आहे व त्याच्या विरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय व त्याच्या विरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात महाराष्ट्र प्रोव्हिजन कायदा कलम पंच्याऐंशी, महाराष्ट्र पोलीस कायदा कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार एस आर शेख यांनी फिर्याद दिली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून जिल्हा व महानगरपालिका स्तरावर महत्त्वाच्या आरोग्य निर्देशकांनुसार रँकिंग दिले जाते. अहिल्यानगर महानगरपालिका चोवीस रँकिंग मिळाल्यानंतर आरोग्य अधिकाऱ्यांनी सर्वच आरोग्य केंद्र प्रमुखांना नोटीस बजावून खुलासा मागविला होता. असे असताना आयुक्तांनी केवळ महानगरपालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांच्यावरच कारवाई करीत त्यांना सक्तीच्या रजेवर पाठविले आहे. याबद्दल पालिका वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.